समस्त गावकरी मंडळ, जय मल्हार मित्र मंडळ नांदूर तसेच गुरुमाऊली भक्त मंडळातर्फे नांदूर गावातील मारुती मंदिरात भव्य हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या सप्ताहात नामवंत कीर्तनकाराची कीर्तने झाली. सोमवारी झालेल्या सांगता समारंभाच्या निमित्ताने नांदूर गाव ते गोदावरी तीरापर्यंत भव्य पालखी मिरवणूक निघाली. मिरवणुकीत महिला आणि पुरुषांच्या फुगड्यांनी रंग भरला. यावेळी नगरसेवक उद्धव
पाहुनी या विटेवरती विठू भगवंत, दत्ता म्हणे मन माझे होई येथे शांत. गुरु कृपे साधियला मी आज हा सुपंथ.
विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्य.
नांदूर सोसायटीचे चेअरमन सुरेश कारभारी निमसे आणि दिलीप दौलत निमसे यांनी मनोगत व्यक्त केले.
येथे दर 55 वर्षापासून चालत आलेला अखंड हरिनाम सप्ताह आम्ही आमचे पहिले पूर्वज करायचे, त्याच्यानंतर आम्ही करतोय. सर्व ग्रामस्थ हजर राहतात. नांदूर मानव परिसरातील सर्व लोक पण हजर राहतात. प्रसादाचा मोठा कार्यक्रम असतो. 7 दिवस भव्य कीर्तन वगैरे असतात. कृष्ण जन्माचा कार्यक्रम असतो. त्याच्यानंतर आज दहीहंडी असते. त्याच्यानंतर पालखी मिरवणूक होते. नांदूर गावामध्ये पूर्ण गावामध्ये पालखी मिरवणूक असते. परिसरातील सर्व लोक हजर असतात. 5, 6, 7 हजार लोकांचा आम्ही महाप्रसाद बनवतो. सर्व लोक महाप्रसादाचा लाभ घेतात.
कामगार सर्व इथं इतर इथले लोक जमतात आणि त्याच्याने एकोपी अशा मिळती या सप्त्यामध्ये. आणि इथे जो सप्त्याचा कार्यक्रम असतो हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये जवळजवळ 7 ते 8 हजार लोक आता महाप्रसादाचा कार्यक्रम होतो.
यावेळी असंख्य भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. याप्रसंगी त्र्यंबक आप्पा निमसे, लहानू तात्या निमसे, राजाभाऊ दिंडे, खंडू दिघे, संजय दिंडे, बाजीराव दिंडे, राजू निमसे, केशव निमसे, शंकरराव निमसे, कैलास निमसे, रामनाथ निमसे, रवींद्र निमसे, भिवाजी दिंडे, अंबादास निमसे, दिलीप निमसे, एकनाथ दिंडे, बाजीराव दिंडे, उत्तम दादा दिंडे, रामनाथ निमसे, सचिन दिंडे, संतोष जगताप, सोमनाथ दिघे, सोमनाथ दिंडे, वसंत धोगडे, दशरथ शिंदे आदींसह भाविक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी देवीदास पाटील, नाशिक.